तुरटीच्या पाण्याने आंघोळ करण्याचे फायदे जाणून चकित व्हाल. मित्रांनो, आंघोळ करणं हा आपल्या रोजच्या रुटीनचा भाग आहे. कुणी गरम पाण्याने आंघोळ करतात, कुणी थंड पाण्याने आंघोळ करतात, तर काही लोक पाण्यात काही इतर गोष्टी टाकून आंघोळ करतात. बरेच लोक आंघोळीच्या पाण्यात तुरटी फिरवतात. मात्र जशा नाण्याला दोन बाजू असतात तशाच काही गोष्टीच्याही दोन बाजू असतात. तुरटी पाण्यात टाकून आंघोळ करण्याचे फायदेही आहेत आणि नुकसानही आहेत, तेच आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. नंबर एक, असंख्य त्वचा विकारापासून सुटका. मित्रांनो, तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल गुण असतात जे त्वचेला साफ करण्यास मदत करतात. तसेच या गुणामुळे पिंपल्स आणि त्वचेच्या इन्फेक्शनपासून बचाव होतो. नंबर दोन, घामाची दुर्गंधी दूर. तसेच घामाची येणारी दुर्गंधी दूर करण्यासाठीही तुरटीची फिरवलेल्या पाण्याने आंघोळ केली जाते. तुरटी फिरवलेल्या पाण्याने आंघोळ केल्यास फ्रेश वाटतं. नंबर तीन, जळजळ आणि खाज. तुरटीच्या पाण्याने त्वचेची जळजळ आणि खाज दूर करण्यास मदत मिळते. याने शरीराला थंडावाही मिळतो. नंबर चार, त्वचेवरील डाग दूर. तुरटीच्या पाण्याने शरीराची स्वच्छता होते. अनेक नुकसानकारक बॅक्टेरिया दूर होऊन त्वचेवरील डागही कमी होतात. नंबर पाच, केसाचे आरोग्य सुधारते. शॅम्पूमुळे केसाची सफाई तर होते, स्कल्प म्हणजे डोक्याच्या त्वचेवरील मळ माती शॅम्पूने निघत नाही, ज्यामुळे केसामध्ये उवा होतात. तुरटीच्या पाण्याने केस धुतल्याने डोक्याची त्वचा स्वच्छ होते. नंबर सहा, जखमांवर उपाय. जखमेवर तुरटी लावली तर रक्तवाहन बंद होतं. एखादी जखम झाली असेल तर तुरटीच्या पाण्याने ती धुवावी, याने रक्त बंद होतं. तुरटीमध्ये अँटीबॅक्टेरियल गुण असतात जे जखमेला संक्रमणापासून रोखतात. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली प्लीज कमेंट करून सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.